maharashtra eighteen news, आवाज महाराष्ट्राचा.
पिंपरी चिंचवड महानगरपालिकेत आज महापौर म्हणून रवी लांडगे तर उपमहापौर म्हणून शर्मिला बाबर आणि पक्षनेतेपदी प्रशांत शितोळे यांची निवड करण्यात आली. निवडीनंतर महापौर रवी लांडगे यांनी पदभार स्वीकारत तात्काळ महापालिकेतील अधिकारी कर्मचाऱ्यांची बैठक घेतली. त्यानंतर झालेल्या पत्रकार परिषदेत बोलताना महापौर रवी लांडगे यांनी म्हटलं आहे की, पिंपरी चिंचवड शहरातील नागरिकांच्या समस्या सोडवण्यासाठी आपण प्राधान्याने काम करणार आहोत. शिक्षण, आरोग्य, पाणीपुरवठा यासह नागरिकांच्या मूलभूत गरजा पूर्ण व्हाव्यात यासाठी महापालिका प्रशासनासोबत समन्वय साधून ठोस प्रयत्न केले जातील. पिंपरी चिंचवड शहरातील नागरिकांनी एकशे अठ्ठावीस नगरसेवक निवडून दिले असून त्यांनी विकासाच्या अपेक्षेने आपल्यावर विश्वास टाकला आहे. नागरिकांनी विकासासाठी पुढाकार घ्यावा आणि आम्ही विकासासाठी सदैव तत्पर राहू, असा विश्वास महापौर रवी लांडगे यांनी व्यक्त केला.
महा- महापौर आपण बसला, काय नेमक्या श- शहराच्या समस्या सर्वात पहिले प्राधान्य असणार आहे, काय सांगा?
आपल्याला आता मी पूर्वी सांगितलंच, पाणी, स्वच्छता आणि आरोग्य हे शहराची प्रमुख अ, अडचणी आहेत. त्या सर्व दूर करण्यासाठी जे प्रयत्न करता येतील ते सर्व करणार.
महानगरपालिकेत ज्यावेळेस निवडणुका झाल्या, भ्रष्टाचाराचा एक मुद्दा खूप मोठा होता, काय चौकशी लागणार काय?
आता मला सर्व प्रकरणाची माहिती घ्यावी लागेल. मी पहिल्यांदाच एवढ्या मोठ्या पदावर किंवा एवढ्या मोठ्या अ, अवध्यावर मी काम करत आहे. मला संपूर्ण प्रकरणांची माहिती घ्यावी लागेल, त्याच्यानंतर तो निर्णय घेता येईल.
महापालिकेतील आरोग्याचा प्रश्न खूप बिकट आहे. तुम्हालाही माहिती आहे की गाड्या वेळोवेळी येत नाहीत, गाड्यांची बिघाड होते. याबाबत सगळ्यात जास्त हा महत्त्वाचा मुद्दा तुम्ही कसा हाताळणार?
आरोग्य का स्वच्छता?
आरोग्याच्या बाबतीत स्वच्छता, आरोग्य दोन्ही.
आम्ही सर्व अधिकाऱ्यांची बैठक घेणार आहे आणि हॉस्पिटलला सुद्धा जे जे आपल्या पिंपरी चिंचवड शहरातील मोठे मोठे हॉस्पिटल आहेत, वायसीएम असेल, थेरगाव असेल, जे जे आहेत तिथं सर्वीकडे मी स्वतः जाऊन व्हिजिट करणार आहे आणि ज्या अडचणी असतील त्या अधिकाऱ्यांशी चर्चा करून त्या सोडवण्याचा प्रयत्न करणार.
नागरिकांना जो आता सध्या दिवसाआड पाणी पुरवठा होतोय, डेली पाणी पुरवठा होणार का? काय आश्वासन देणार?
हर्डीकर साहेबांनी कालच सांगितलं, त्या ठेकेदारांनी दिरंगाई केल्यामुळं भामा आसखेडचं जे पाणी आहे ते आतापर्यंत येऊ शकलं नाही, परंतु ते ठेकेदारच या प्रक्रियेतून आता बाद होणार आहे आणि नवीन ठेकेदाराकडून मी माझ्या कार्यकाळातच रोज पाणी पुरवठा करून घेणार आहे.
भाऊ, आज खरं तर महापौरापदी तुम्ही आज बसला आहात, अशी कुठली व्यक्ती आहे की त्यांना तुम्ही आज आठवण करता?
स्वर्गीय अंकुश भाऊ लांडगे यांच्या पुण्याईमुळं भारतीय जनता पक्ष या शहरातील आमदार आदरणीय महेशदादा लांडगे, आदरणीय शंकरशेठ जगताप, बापू काटेंनी सुद्धा मनाचा मोठेपणा दाखवला. आदरणीय अमितजी गोरखे, उमाताई खापरे आणि आमचे सर्वच भारतीय जनता पक्षावर मनापासून प्रेम करणारे आमचे सहकारी, सर्वांच्या आशीर्वादाने, सर्वांच्या सहकार्याने मला आज ही संधी मिळालेली आहे.
भाऊ, एक तरुण महापौर जो आहे तो पिंपरी चिंचवड शहराला मिळाला आहे. काय विजन असणार आहे तुमचे आता?
या शहराची उंची कशी वाढवता येईल आणि देशात हे पिंपरी चिंचवड शहर जे आपलं आशिया खंडातील सर्वात टॅक्सेशनच्या बाबतीत सर्वात मोठं शहर म्हणून ओळखलं जायचं आणि आत्ता सुद्धा या शहराला त्याच प्रकारचा दर्जा कसा देण्यात येतील देशात, त्याच या दृष्टीने प्रयत्न.
खरं तर पिंपरी चिंचवड महानगरपालिका कर्जबाजारी झालेली आहे, तर त्या कर्जबाजारीतून मुक्त करण्यासाठी काय उपाययोजना राबवाव्यात असं वाटतंय तुम्हाला?
आता भारतीय जनता पक्षाचंच सरकार आहे, त्यामुळं त्या आयुक्तांशी चर्चा करून आता सध्याची बजेटची परिस्थिती पाहून वरिष्ठांकडून सुद्धा मदत घेऊन जास्तीत जास्त सुविधा येथील नागरिकांना कशा देण्यात येतील यासाठी प्रयत्न करणार.
पिंपरी चिंचवड शहरात अनेक विकास कामे व्हावेत म्हणून राज्यातून किंवा केंद्रातून निधी आणण्यासाठी काय प्रयत्न कराल?
हा त्यासाठीच मी मुख्यमंत्री साहेबांना भेटून या शहराच्या गरजा, प्राथमिक गरजा सांगणार आहे आणि मुख्यमंत्री साहाय्याने निधी असेल किंवा मुख्यमंत्री मनापासून आम्हाला मदत करणार आहे.
पहिल्या पत्रकार परिषदेमध्ये शहरातील नागरिकांना काय संदेश द्याल?
सर्व शहरातील नागरिकांना हा संदेश दिला जाईल की चार वर्ष झाले प्रशासन काळामुळे आपली गैरसोय झालेली ही सर्वांना मान्य आहे, परंतु आता सर्व तरुण तडफदार नगरसेवक या सभागृहात आज आलेले आहेत. आम्ही सर्व आता प्रशांत भाऊ असतील, राजू भाऊ, सर्वांना अनुभव आहे. सर्व मिळून आपल्या सर्व अडचणी दूर करण्याचा मनापासून प्रयत्न करणार आहोत आणि आपण सुद्धा आपली जागरूकता दाखवावी आणि या शहर सुधारण्याच्या बाबतीत आपलं सुद्धा कर्तव्य आहे हे न विसरता आपण सुद्धा आम्हाला मला सहकार्य करून त्या दृष्टीने प्रयत्न करावे.
गेली चार वर्षे झाली पिंपरी चिंचवड महानगरपालिकेवर प्रशासक राजवट लागू होती आणि आज ही प्रशासन लागवड जी आहे ती हटवण्यात आलेली आहे, कारण की आज पिंपरी चिंचवड शहरावरती भाजपचा महापौर रवी लांडगे यांच्या रूपात बसला आहे. खरं तर पिंपरी चिंचवड शहरात अनेक प्रश्न आहेत, मात्र जे काही मूलभूत प्रश्न असतील त्यामध्ये रस्त्याचे असतील, आरोग्याचे असतील, शिक्षणाचे असतील, असे अनेक प्रश्न जे आहेत ते मार्गी लावणार असल्याचं मत त्यांनी ठाम मानलेलं आहे. आणि या यामध्ये आपण जर बघितलं तर त्यांच्यासाठी आज जी काही अंकुशराव लांडगे असतील त्यांची आठवण त्यांनी काढण्यात आली. खरं तर अंकुशराव लांडगे हे देखील या पिंपरी चिंचवड महानगरपालिकेचे महापौर होते. अर्थातच त्यांच्याच घरांना पुन्हा आता लांडगे परिवारातून एक तरुण तडफदार जो आहे तो महापौर पिंपरी चिंचवड शहराला मिळालेला आपल्याला पाहायला मिळते. आणि येणाऱ्या काळामध्ये जे काही नागरिकांचे प्रश्न असतील ते मी सोडवण्याचा प्रयत्न करणार आहे. आणि शेवटचं म्हणजेच नागरिक सुद्धा या पिंपरी चिंचवड शहराच्या विकासाला जे काही सहकार्य करायचं ते सहकार्य नागरिकांनी करावं आणि नागरिकांचे जे काही प्रश्न असतील ते मी नक्कीच सोडवणार असल्याचं मत या ठिकाणी रवी लांडगे यांनी मांडलेलं आपल्याला पाहायला मिळत आहे. महाराष्ट्र एटीन साठी देवा बालके, पिंपरी चिंचवड.
पुणे तसेच पिंपरी चिंचवड आणि महाराष्ट्रातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी maharashtra eighteen news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.